वंतारा के बारे में मैं।
अरे काय करतोय? अरे चला ना, काहीतरी नवीन करू. काय आहे, अभ्यास करून करून कंटाळा आला.
काय करायचं?
अं, काय प्लॅन?
माझ्याकडे एक प्लॅन आहे. एक सांगू? आपण मरून जाऊ. कसा आहे प्लॅन?
अरे आम्ही सिरियस मध्ये बोलतोय, करू काहीतरी नवीन. काय?
ए अरे यार, तुम्हाला जे करायचं ते करा, मला मोबाईल बघायचा आहे आता.
अरे
यार ऐक ना त्याचं.
अरे करू ना काहीतरी आपण युट्यूब वर भूत बोलू ना आपण. आज अमावस्या पण आहे.
कसलं भूतन काय?
अरे बोलू ना आपण डायरेक्ट.
नाही रे बाबा, मला मोबाईल बघायचा आहे.
अरे काय
अरे आई, काहीतरी प्लॅन आहे. तू मोबाईल बिबाईल पाहून काय होणार? आपण फेमस होऊन जाऊ. त्याच मोबाईल मध्ये आपला व्हिडिओ येईल.
मग अरे युट्यूब वर पैसा भेटेल आपल्याला. ऐक ना, काहीतरी करू नवीन.
बघू मग.
अरे यार आज अमावस्या आहे, आपण करू ना काहीतरी, बोलू ना भूताला. अरे त्या मग अरे व्हिडिओ बनवू युट्यूब वरती, त्याचा टाकू, पैसा भेटेल आपल्याला.
अरे खरं सांगतोय तो.
आपण
अरे आपण फोन केले केले काय, तो काय लगेच येणार? घे घे फोन लाव त्याला कॉल.
अरे आपण आपल्याला पैसा भेटेल युट्यूब वरतून. टार्झन the wonder car घेऊ आपण, थ्री सीटर. ऐक ना माझं.
मग तिघं चालू कधी?
हा मग ठीक आहे, डायरेक्ट उडू ना, डायरेक्ट करू ना आपण काहीतरी.
यार आपण कसं बोलायचं आता? आपण काय कॉल केला गेलो तो येणार? आपण काय बाबा बिबा आहे का?
अरे प्रयत्न केल्याने यश भेटत.
ए,
काय प्रयत्न केला नाही भेटत.
अरे करू आपण,
तुला बाबा व्हायचं वाटतं फिक्स.
हे करू आपण. अरे एपीजे अब्दुल कलाम यांनी कुठे अभ्यास केला होता माहितीये का तुला?
कुठे?
रस्त्याच्या लाईट खाली अभ्यास केला होता त्यांनी. शिक त्यांच्याकडून काही. आणि एस आर पी यांनी मरकुरी लावून अभ्यास केला होता.
हो भाऊ, हे बरोबर सांगतोय. असं की काहीच नाही. पण भाऊ, हा एस आर पी कोण होता?
मग अरे तो होता तो जाऊ दे, आपण आता भूतावरती फोकस करू, आपलं लक्ष ते.
काही करा, काय झालं तरी माझा काही संबंध. पण बोलायचं कोणाला आणि ते पण कसं बोलवायचं?
हे
अरे आपण माझ्या मित्राला बोलू ना. त्याच्याकडे दोनशे रुपये घ्यायचे होते, तो मरून गेला आता.
तुझ्या याला आता का मित्राला बोलवलं, इथं काय चालू आहे?
आता काय मित्राला बोलवतो?
आपण काहीतरी स्टुडिओला बोलू आपण.
हे बाबा चुडेल भाऊ म्हणून पाठवते रे बाजी.
अरे चोडेल चोडेल.
ऐका तुम्ही, आपण मस्त बोलू तिला काहीतरी. तो गेम माहितीये का, ते बाहेर देशात फेमस झाला होता, चार्ली चार्ली. त्याच्याने बोलू आपण.
हा हा हा, चार्ली चार्ली तो.
त्याच्याने हं, त्याच्याने बोलू आपण.
चार्ली. पण मग काही होणार तर नाही ना?
नाही नाही, काही नाही होणार, आपण टेन्शन नका घेऊ.
चल बोलू चला.
चला बोलू चला.
मग बोला बोला.
हा.
थोडं कोण आहे?
अरे काय माहिती ते बाहेर देशात आहे, आपण करू ना, कोणतरी येईल ना आपल्याला, काय घेणं देणं आहे.
पण मग माहिती तर.
अरे काय येईल आणि काय नाही काय माहिती.
काय यार?
अरे
बर चला ना मग पेन्सिल बघू.
अरे मला माहित होतं म्हणून मी दुपारी पेन्सिल आणल्या.
काय?
अरे वा,
मग आपण आता करू सगळं भूत बोलू डायरेक्ट.
लयच फास्ट येणार तू.
अरे मग सोपं नाही, चला.
हे तर मराठीत लिहिलंय रे.
अरे मग आपण महाराष्ट्रात राहतो ना, मराठी भूत बोलू आपण. त्याला फॉरेनर करणार कळणार आहे का?
ए यार बरोबर करा लवकर, आता जे करायचे ते लवकर करा.
चला चला चला,
आवर आवर लवकर आवर.
चला.
हा हात धरा आता.
हो.
आता भूत बोलू आपण. ए, करायचे का सुरुवात मग?
हो
हो चालेल.
आता मी म्हणतो, डोळे लावा तुम्ही, माझ्या मागे म्हणा.
कर कर, लवकर कर. हम्म.
हा. हिम क्रीम.
कोणती क्रीम?
अरे तुझ्या आयला, आपण
अरे मग कोणती क्रीम?
अरे मंत्र आहे हा.
मंत्र आहे ना, तू बोल ना मंत्र.
कसला मंत्र?
भूत बोलवायचा मंत्र आहे, तू
हा होतो.
बरं ठीक आहे ठीक आहे.
बोल नो.
हा लाव डोळा.
हिम क्रीम.
Cream cream.
Cream.
अरे बोला बरं का, नाही तर भूत तुमचा गेम करून देईल.
अरे बोलतोय ना.
हा हा, बोला. क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा.
स्वाहा.
हो हो.
अगर हमारे पास कोई भूत है तो इधर आ जा.
ती जर मराठी राहिली मग.
बरं भाऊ, मराठी तर मराठी.
मराठी तर मराठी.
कोणी जवळपास असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तरे द्या.
आणि येताना पाणी पण भरून आणा.
अरे ती का तुझ्या नोकर आहे का? ते का काम करायला नोकर आहे का तुझे? काय बाय, वाद प्रश्न विचारतो त्या भूताला.
हम्म, ठीक आहे ठीक आहे. हा मग हा.
हा, ठीक आहे चला चला.
अरे कोणी असेल जवळपास तर आमच्या प्रश्नांची उत्तरे द्या.
येऊन सौरभच्या मांडीवर बसा.
अरे तुमच्या आयला म- भूत आलं ना, असं घुसल ना, तुम्ही मजाक नका घेऊ भूताची.
अरे
हम्म.
तुला अय तुला लिंबू सांगितले आणले का तू?
आणला का?
काल तर मी जेवणात खाऊन घेतलं.
अरे यार काय माणूस आहे यार तू.
अरे ते आता भूत भूत आलं मग त्याला काय द्यायचं?
तू काय भाजीमध्ये खाणार होता का?
अरे पण मग तंत्र मंत्रांना लागतो तो.
अरे ते लागतं आपलं सुरक्ष सुरक्षा राहते आपली. जाऊ दे, चला गेला तो, आला तर आला भूत, जाऊ दे.
चला.
येताना घेऊन यायला होता.
तुमचा का नोकर आहे का तो? हॅलो, कोई है का इधर? कोणी असेल तर जवळ या.
अरे पेन्सिल फिरते.
ए बा,
हे आलं म्हणजे वाटतं.
भूत आलं भो आता. हे डोळे लावा, भूत आलं वाटतं, चला आता. हा.
अरे पेन्सिल कुठे गेली?
अरे ती पेन्सिल झाली. अहो, सौरभ कुठे गेला?
तर मित्रांनो इथं सौरभ गायब झालेला आहे. आज आजपासून मी आणि अभि सौरभचं युट्यूब चॅनल सांभाळणार आहे. तर आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा.
अरे ते जाऊ दे, पण तो हा सौरभ गायब झालाय ते पाय पण अगोदर.
चला त्याला बघू.
चला.